जर तुम्ही केशरी शिधापत्रिकाधारक म्हणजेच ए पी एल शिधापत्रिकधारक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी एक दिलासादायक अपडेट आहे. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आता अन्नधान्याऐवजी किंवा रेशनऐवजी एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्ती किंवा प्रति लाभार्थी याप्रमाणे पैसे दिले जाणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी एक शासन निर्णय काढण्यात आला आणि ए पी एल शिधापत्रिकाधारक म्हणजे ज्यांनाच्याकडं केशरी शिधापत्रिका आहे त्यांना आता अन्नधान्याऐवजी एकशे पन्नास रुपये देण्याचं या ठिकाणी ठरवण्यात आलं. त्यातच आता वाढ करण्यात आली आणि ही वाढ करून या ठिकाणी एकशे पन्नास रुपयाऐवजी एकशे सत्तर रुपये केलेले, म्हणजे तुमच्या कुटुंबातील जेवढे व्यक्ती असेल त्यांना आता एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी याप्रमाणे मिळणार आहे. समजा जर तुमच्या कुटुंबामध्ये तीन व्यक्ती असेल तर तुमच्या कुटुंबाला आता या ठिकाणी अन्नधान्याऐवजी पाचशे दहा रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे, असा महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर या ठिकाणी काढण्यात आला आहे. फक्त यासाठी काही मर्यादा टाकण्यात आल्या आहे. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर विभागातील असाल किंवा अमरावती विभागातील असाल किंवा नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील जर असाल तर तुम्हाला या ठिकाणी ए पी एल म्हणजेच केशरी शिधापत्रिका धारकांना प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. मग छत्रपती संभाजीनगर म जे विभागातील कोणकोणते जिल्हे या ठिकाणी असणार आहे, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर प्रॉपर असणार आहे, नंतर जालना जिल्हा असणार आहे, नंतर या ठिकाणी परभणी जिल्हा, नंतर हिंगोली जिल्हा, नंतर या ठिकाणी लातूर, उस्मानाबाद, बीड या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागातील हे आठ जिल्हे असणार आहे. नंतर अमरावती विभागातील जर जिल्हे बघितलं तर या ठिकाणी बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल हे पाच जिल्हे असतील आणि नागपूर विभागातील फक्त एकच जिल्हा यामध्ये असेल तो म्हणजे वर्धा. या जिल्ह्यातील जर तुम्ही शेतकरी असाल आणि जर तुम्ही केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी असाल तर तुम्हाला आता एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी या ठिकाणी मिळणार आहे. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. भेटूया अशाच नवीन अपडेटसह. जय हिंद.